बोलताना संवेदनशीलता बाळगावी, पण सबको फिक्र है खुद को सही साबित करने की, सबको फिक्र है खुद को सही साबित करने की, जैसे ये जिंदगी जिंदगी नहीं इल्जाम कोई इल्जाम है, जैसे ये जिंदगी जिंदगी नहीं कोई इल्जाम है. महाराष्ट्राच्या राजकारणात मागील काही महिन्यांपासून बोलला की पकडला अशा पद्धतीचा एक नवीन खेळ फार मोठ्या प्रमाणात खेळला जात आहे. कोणी काहीही बोलला की त्यातून आपणास हवा असेल तसा वेगळा अर्थ काढून किंवा कोणीतरी मुद्दाम वेगळ्या अर्थाने बोलतो तो भाग आणि मग त्याबाबत आरोप प्रत्यारोप, वादविवाद, चर्चा, मोर्चा, निषेध, निवेदने, पुतळे जाळणे, पुतळ्याला चपला मारणे अशा पद्धतीचे प्रकार होऊन नंतर गुन्हे दाखल करायला लावणे असे सर्व कार्यक्रम झाल्याचे महाराष्ट्रात गेल्या काही दिवसात दिसून येत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजकारण्यांनी बोलताना संवेदनशीलता बाळगावी, कारण बोलताना चूक झाली तर त्याचा परिणाम समाजमनावर होतो अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्यांच्या या बोलण्याचा ओघ राज्याचे गृहराज्य गृहमंत्री गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे होता. कारण की गेल्या आठवड्यात स्वारगेट बलात्कार प्रकरणात नामदार योगेश कदम यांनी घडलेली ही घटना फोर्सफुली नव्हती अशा पद्धतीचे उद्गार काढले आणि यावरून एक संतापाची लाट पसरली. त्याबाबत बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी योगेश कदम जे बोलले ते वेगळ्या पद्धतीने घेतल्या गेले, ती घटना घडली ते ठिकाण वर्दळीचे होते, बस आत नव्हती तर बाहेर होती, त्यानंतरही प्रतिकार न झाल्यामुळे तेथे उपस्थित लोकांना शंका आली नाही व घटना घडल्याचे लोकांना समजले नाही असे योगेश कदम यांना सांगावयाचे होते असा खुलासाही केला. प्रत्यक्षात प्रत्येक घटना घटनेला दोन बाजू असतात आणि कोण कोणत्या बाजूने उभा आहे याला फार महत्त्व असतं. सध्याच्या स्थितीमध्ये कोणी काही बोलूच नाही असा प्रकार नव्याने समोर येत आहे. तुम्ही खोटे बोलत आहात की किंवा तुम्ही खरे बोलत आहात हा नंतरचा भाग, मात्र तुम्ही काही बोलले तर त्यावर तुटून पडायचे, बोलण्याचे स्वातंत्र्य हिरावून घ्यायचे, कोणालाही मत मांडण्याचा अधिकार द्यायचा नाही अशा पद्धतीचे वर्तन मोठ्या प्रमाणात होऊ लागले आहे. वास्तविक संविधानानुसार प्रत्येकाला आपले मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. तो लिहून आणि बोलून त्याचे मत व्यक्त करू शकतो. मात्र त्याला सध्या स्थितीमध्ये तुमचे मत कसेही असले तरी आम्ही त्याचा कसा अर्थ काढतो व काय अर्थ काढतो हे महत्वाचे झाले आहे. आणि काढलेल्या अर्थाला व्हायरल करून त्या अनुषंगाने समर्थक मिळवून मग बोलणाऱ्या व्यक्तीची गोची करायची, हा खेळ मोठ्या प्रमाणात खेळला जात आहे. याची अनेक उदाहरणे आपल्याला दिसून येतात. मोठ्या राजकीय नेत्यांनी, मोठ्या धार्मिक आध्यात्मिक व्यक्तीने किंवा एखाद्या कंपनीच्या बड्या अधिकाऱ्याने किंवा मालकाने काही सकारात्मक बोलले तर वेगळ्या पद्धतीने सादर करता येते. याची एक उदाहरण दिल्या जाते. एक वेळ एक धार्मिक गुरु मुंबईच्या एअरपोर्टला विमानतळावर उतरले आणि त्यावेळेस उपस्थित असलेल्या पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की आपण मुंबईच्या वेश्यांचा प्रश्न सोडविणार आहात का? धार्मिक गुरु गडबडले. त्यांना वाटलं याला काय उत्तर द्यावं, म्हणून त्यांनी उलट प्रतिप्रश्न केला, काय मुंबईत वेश्या आहेत? हा बस एवढं झाले पुरेसे. दुसऱ्या दिवशी अनेक वर्तमानपत्रामध्ये बातमी होती की धार्मिक गुरु मुंबईच्या विमानतळावर उतरल्याबरोबर विचारत होते की मुंबईत वेश्या आहेत का? एकूणच कसा अर्थ काढायचा किंवा तुम्ही खूप सारे बोलले असाल तर त्याच्यातले कोणते वाक्य, कोणते शब्द कसे धरायचे आणि त्यावरच कसे रान उठवायचे ही एक कला आहे आणि ती त्या पद्धतीने वापरली जाते. बोलणे व चूप राहणे या बाबतीत समाजामध्ये अनेक म्हणी आहे. मौन सर्वार्थ साधनम असं म्हटलं गेलं आहे, परंतु आवश्यक त्या ठिकाणी बोललं पाहिजे हेही म्हटलं गेलेलं आहे. वास्तविक न बोलता चांगले व्यवस्थित होऊ शकते अशी स्थिती अनेक वेळा नसते. मात्र कोणत्या ठिकाणी काय बोलावं, किती बोलावं किंवा काय बोलू नये याचे तरी भान ठेवणे आवश्यक असते आणि हीच गोष्ट अनेक राजकारण्यांकडून पाळल्या जात नाही असा समज आहे तो समाजात दृढ होत आहे. शेवटी बोलणाऱ्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केल्यावर त्याची भावना कशी असते त्याबद्दलचा मला एक शेर आठवतो की दोष किसी और का, दोष किसी और का और आरोप हम पर लगाने की कोशिश, दोष किसी और का और आरोप हम पर लगाने की कोशिश, खूब समझते हैं आपको हम गलत, हमें गलत साबित करने की साजिश, हमें गलत साबित करने की साजिश. धन्यवाद.